तूर कसा आहेस रे बाळा? नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नेर या गावी. हिंदकेसरी मथुर आज नेर येथे दाखल झालाय आणि उद्याच्या कोरेगाव मैदानासाठी सज्ज झालाय. चला तर मग त्याची मुलाखत चालू करू. तर भाई, काय सांगाल, कधी आगमन झालं मथुरचं नेर या गावी?
नमस्ते. काल 5-5:30च्या दरम्यान आला बैल घाटावर.
बर. एक प्रकारे प्रसन्नाचं वातावरण वाटतं का मथुर ज्यावेळेस नेर आणि फार्म हाऊसवर येत?
हो, एकदम. आमच्या गावात आता सप्ताह चालू आहे आणि तो पण आनंद आम्हाला असतो सप्त्याचा.
हा.
7 दिवस आमच्या गावात मोठं पारणा सप्ताह असतो आणि कालच बैल सप्ताहाच्या ह्याच्यात कालच उतरला बैल.
बर. बर. आता एकदम फ्रेश वाटतोय मथुर. आता सध्या म्हणजे तब्येत वगैरे कशी आहे त्याची आता?
चांगला आहे, फिटनेस वगैरे बैलाचा चांगला आहे.
बर.
तब्येत पण चांगली आहे बैलाची आणि फ्रेश पण आहे, एकदम मूडमध्ये आहे बैल.
बर. आता मागच्याच आठवड्यात एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, घोटचा सर्जन मथुर पाहिला, खूप स्पीड लागलं गाडीला.
हां, स्पीड लागलं, चांगली बैल बैल.
एक प्रकारे या हिंदकेसरी मैदानापूर्वी एक चांगली शर्यत झाली म्हणावं लागेल.
हां, चांगली प्रेक्षणीय लढत एक केली हिंदकेसरी मैदानच्या पूर्वी गुलालातली चांगली लढत केली बैलांनी.
बर. समीर भाई, एक प्रकारे राहुल दादांचा तुमच्यावरती भरपूर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला तुम्ही प्रत्येक वेळी सार्थक ठरवता. त्या बॉन्डिंग बद्दल काय सांगाल की बाबा राहुल दादांचा आणि तुमचं बॉन्डिंग कसं असतं आणि चर्चा काय असते? कारण मोठं मैदान आहे, त्या मोठ्या मैदानापूर्वी काय चर्चा असते तुमची?
एकतर हिंदकेसरी मैदानालाच आपण बैल पळवतो, कारण आता बैलाच आपल्या वय झाले. आता जी बैलानं अपेक्षा सगळ्या होत्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या. कोरेगावला पण मागच्या वर्षी बैलानं गुलाल केलेलाच आहे. ह्या वर्षी पण आता 100% आपण फायनलला राहणार तर राहूयाच.
दादा, तुम्ही जसं म्हणाला तसं सर्व अपेक्षा पूर्ण करत आलेला आहे. आतापर्यंत प्रतिष्ठेची जेवढी लढत असते आणि तेव्हा ज्यावेळेस तुम्हाला खरं मनापासून वाटत असतं की आज बैलानं काहीतरी करून दाखवलं पाहिजे, त्यावेळेस चाहत्यांना आणि मेन म्हणजे राहुल दादांना झाले, तुम्हाला झालं, कधीच नाराज करत नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे चाहते आहेत बैला सगळे फॅन फॉलोअर्स असतील, तुम्ही असताल सगळे, दादा असतील, ज्यावेळेस दादाच्या सगळ्यांची सवलत येतो ना त्यावेळेस बैल खरोखर म्हणजे तो काय आहे चीज तो बैल दाखवून देतो 100%. आणि तुम्ही बघितलंय की बैल काय करतो आणि काय नाही ते.
बर. आता सध्या उद्या मोठं मैदान आहे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान, कशा पद्धतीने तयारी करून घेतली मथुरची? एक प्रकारे मोठं मैदान म्हटलं की विश्रांती पण महत्वाची आहे बैलाला, त्याचं खाणं पिणं पण डाएट चालूच असते.
हा हो, चालू.
काय बदल वगैरे केलेत का थोडे मैदान?
बदल नाही, रेग्युलर त्याचं खाणं वगैरे असतंय चालू, त्याचं काय हे नाही.
बर.
आणि कोरेगावचं मैदान म्हणजे 81 आत्ता 81 मैदान आहे कोरेगावचं. हा, 81 वर्षाची परंपरा आहे कोरेगावच्या मैदानची.
81 वर्ष परंपरा आहे.
आणि हिंदकेसरी मैदान म्हणून मैदानची त्या ओळख आहे. भैरवनाथा यात्रेच्या निमित्त त्यांचं मैदान असते.
बर.
आणि कोरेगावच्या मैदानाला, पुसेगावच्या मैदानाला, वडकी तुमचं बैल पोळ्याचं मैदान असेल, ह्या मैदानात बैलांच्यावर गुलाल पडायसाठी माणसांचे आयुष्य गेलेत. मथुरने तिथं प्रत्येक मैदानात गुलाल घेतला आहे.
आणि एक प्रकारे मथुर आणि कोरेगाव मैदान म्हटलं एक वेगळं नातं आहे, समीकरण.
एक समीकरणच आहे ते कोरेगाव मैदान. आणि ज्या मथुरला आम्ही तीन ज्या ज्या ज्यावेळेस फेर टाकलेत ना, कोरेगावच्या फाटीवर नेऊन टाकलेत, कारण की 1100 फुटाचा पल्ला आहे कोरेगावचा आणि तिथं जाम पळतो बैल कोरेगावच्या फाटीला.
बरोबर. पल्ल्याचं रान म्हटलं की मथुरचं आवडीचं रान.
हा, पल्ल्याचा रान आहे. आमच्या अक्षय मोरेचा बालमा त्याच्याबरोबर फेर मारलेला आहे. सागर लेंगड्यांचा तो काय बैलाचं नाव आठवत नाही मला, त्याच्याबरोबर फेर मारला आहे. आपले प्रसिद्ध झेंडा पंच आहेत राजू बाप्पू, त्यांच्या बैलावर पण तिथंच कोरेगाव फेरा मारला आणि कोरेगावच्या फाटीला बैल जाम पळतो आपलं.
मागच्या वर्षीची आठवण म्हणजे पाखऱ्या होतं मला वाटतंय.
हा, पाखऱ्या होता, पाखऱ्या मथुर पळाला.
पाखऱ्या आणि मथुरची जोडी खूप सुंदर पाहिलेली त्यावेळेस मला वाटते निंबाळकर सर होते आणि तो पैरा निंबाळकर सरांनी.
हा, उजव्या रस्त्यातनं गाडी पळालेली. हा, 100% आम्ही सरांना उद्या मिस करीन.
हा
सरांच्यामुळेच आम्हाला तो पायरा घडून आला मागच्या वर्षी पाखऱ्याचा पायरा, कारण पाखऱ्याचा आणि सुंदरचा पायरा होता, पण दादाच्या शब्दासाठी सरांनी पायरा स्वतःचा बैलाचा पायरा एवढ्या मोठ्या मैदानचा आदल्या दिवशी फोडून मथुरला बैल दिला.
हा. एक प्रकारे मथुरची एक खासियत आहे, त्याच्या बरोबरच्या त्याच्या वयातले किंवा म्हणजे संपूर्ण दाती झालेल्या बैलांसोबत चांगला पळतोच, परंतु कुठेतरी आदत आणि दुसऱ्या वासरांना घेऊन एक त्यांना सरळ पळण्याची टेक्निक म्हणजे मथुरची आहेच, त्या वासरांना पण एक वैशिष्ट्यपूर्ण पळायची टेक्निक मथुर शिकवून देतो म्हणावं लागेल.
जो तुमचा अंगणवाडीपासून शिक्षक असतो ना, अंगणवाडी मराठी शाळा परत तिथनं कॉलेज, तसं अंगणवाडीच्या म्हणजे आदत वासरांना पळायचे शिक्षण एकमेव बैल देणारा मथुर आहे. म्हणजे शिस्तीत पळायचं काय, कसं काय पळायचं, मथुरच्या गाड्यात जेवढी पळालेत तुम्हाला पण माहिती नाव लय घेत नाही, बरोबर पुराच बैल आहे की मथुरच्या गळ्यात पळून उजाडात आलेली बैल आहेत सगळी.
बर बर. आता सध्या टीम बरीचशी आली आहेत, कोण कोण आले मथुर सोबत आता?
आमचा शुभम आहे, शुभम दादा आहे, गौरव आहे.
बर, संपूर्ण मेंबर आलेत मित्रांनो. गौरव दादा कधी येत नाही कॅमेरा समोर, ते आहे तो पण आलाय दादा. एक प्रकारे एक टीम च यश असते तुमचं सर्वांचं. टीम मध्ये काय संवाद असतोय की बाबा
महत्वाचं टीम आणि टीमचा कॅप्टन सगळ्यात महत्वाचं ते असते, आणि सगळ्यांचं कोऑर्डिनेशन, पायरा करणं, मैदान कुठलं करायचं काय, आणि सगळं आमचं विचारानं होतं, पायरा कुठला करायचा, मैदान कुठलं करायचं.
हा बर.
आणि दादा शेवट दादा सगळं फायनल करतो सगळ्यांचा विचार ऐकून, आणि आम्ही मैदान तेवढं जे चांगलं हिंद केसरी मैदान असेल तिथं बैलाचं वय झाल्यामुळे आपण जास्त बैल 3 फेऱ्याला पळवत नाही.
टीमचा कॅप्टन महत्वाचा आहे, कारण राहुल दादा म्हणतील तसे.
हा, टीमचा कॅप्टन महत्वाचा. हा
दादांचा काय कॉल वगैरे झाला का, कसं काय?
हा, कालच आला दादांचा कॉल, दुपारी पण आला.
बर, हा, काय म्हणाले कशा पद्धतीने?
बैल कसा आहे, फ्रेश आहे, वातावरण कसं आहे, थंड आहे.
बर बर. आता सध्या उद्याच्या मैदानाकडे येऊयात. उद्या मैदान आहे, सर्वांना नियोजन ऐकायचं कुणासोबत आहे, कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन सगळ्यांच्या मनातली जोडी आहे, आधी पळालेली गाडी आहे.
बर बर.
100% तुम्हाला उद्या पळताना गाडी दिसेल, दिसेल तुम्हाला उद्या पळताना दिसेलच गाडी कुठल्याही.
कुणासोबत तरी आहे तरी? बर.
म्हणजे यापूर्वी जोडी पाहिली ती तरी त्यावेळेस गुलाल वगैरे घेतलेलं आहे का त्या जोडीने?
हा, पळालेली पळाली. हा, घेतलेला आहे गुलाल.
घेतलेलं आहे. म्हणजे प्रेक्षकांच्या मनातील जोडी उद्या पळताना दिसणार आहे.
प्रेक्षकांच्या मनातली जोडी. हा.
दादा, एक प्रकारे मथुरने सर्व काही मिळवून दिलं आयुष्यामध्ये. ज्यावेळेस मथुरचं ऑप्शन चाललेलं, मला वाटतं तो व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला व्हायरल गेला.
हा.
वहिनींच्या चेहऱ्यावरचं जे समाधान होतं आणि जे म्हणजे म्हणतात ना की आपलाच बैल आलाय घरी, तर ते एक समाधान दिसलं चेहऱ्यावरती, त्याबद्दल काय सांगाल?
हा. हा. मी तर माझं नशीबच मानेन की माझ्या गावात आणि माझ्या घरी म्हणजे ह्या नंदीचं पाय लागतात, ते सगळ्यात मोठं माझं नशीब आहे.
मित्रांनो, एक प्रकारे भैयांच्या डोळ्यातून जरा थोडे आनंद अश्रू आहेत, कारण एक प्रसिद्ध बैल आपल्या दावणीला येतो, ते खरंच आपण भाग्य म्हणावं लागेल 100%.
हा,
गावात काय मित्र परिवारांची चर्चा काय होती?
भरपूर सगळी चर्चा म्हणजे गावातच ना अख्ख्या भागात चर्चा होती बरीच. आता सकाळपासून आत्ता बैल बसलाय, इतकं पब्लिक होतं सगळं बैल बघायला, दिवसभर सगळं पब्लिक होतं.
हा, म्हणजे दिवसभर येऊन प्रेक्षक बघून जातात.
हा, म्हणून तर आपण आता थोडी मित्रांनो बाहेर साईडला घेतो, बाहेर बैल आत बसलाय, सकाळपासून बैल बसलाच नव्हता, इतकं पब्लिक होतं.
बर, हा, म्हणजे आत्ताच बसलाय फक्त मथुर, कारण दिवसभर एवढ्या लांबून येऊन विश्रांती.
हा, दिवसभर सगळी हा फॅन असतात, त्यांना नाराज करू शकत नाही आपण, बैलावर फोटो वगैरे सगळं काढून देतो, सगळे येतात बघतात जातात.
बरं, एक जास्त वेळ नाही घेत. मथुरचे जेवढे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल, कारण एक प्रकारे प्रेम करत राहिलेत आणि तुम्ही म्हटला तसं त्याचं भरपूर त्याने कमवून ठेवलंय आयुष्यामध्ये, भरपूर प्रेम कमवलंय, त्याबद्दल काय सांगाल? एक चाहत्यांच्या प्रेमासाठी पोहतोय तो.
त्यांचं त्यांचं खरंच आम्ही धन्यवाद मानतो. आणि तुम्ही जेवढं प्रेम केले तुमच्या प्रेमापोटीचं आणि तुमच्यासाठीच बैल पळतो, असंच मथुरवर सगळ्यांचं प्रेम राहावं हीच आमची इच्छा आहे शेवटपर्यंत.
हा, समीर भैया, तुम्हाला शुभेच्छा राहतील उद्याच्या मैदानासाठी आणि नक्कीच उद्या काय अपेक्षा राहतील मथुरकडून?
उद्या 100% भैरवनाथाच्या आशीर्वादाने, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने, शंभर आणि सगळ्या चाहत्यांच्या आशीर्वादाने 100% गुलालात गाडी राहील.
धन्यवाद भैया. मित्रांनो, अजून बरीचशी बैल आहेत समीर भैयांच्या दावणीवरती. भैया नमस्कार.
नमस्ते.
हे नाव काय?
हा, सुंदर आहे आपल्या घरच्या गायचं.
घरच्या गाईचं आहे. अरे वा, म्हणजे म्हणतात ना एक प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की बाबा स्वतःच्या गाईचं एखादं खूण झालं पाहिजे आणि ते पळलं पाहिजे चांगलं.
हा, चांगलं पळतोय.
कसा पळ वगैरे कसा वाटतो ते?
दोन फेर काढले त्याला, एकदा मैदानात नेला ना, गट काढला, पण पाऊस आल्यामुळे परत सीमेला काय पळवलं नाही गाडी.
बर, कोणत्या खांदी पळतो हा?
हा, दोन्ही खांदी पळतोय, दोन्ही खांदी दोन फेऱ्या टाकले आणि तिसऱ्या वेळेस अड्ड्यात नेला.
दोन्ही खांदी पळतो. आणि बैलाची ठेवण पाहू शकता मित्रांनो. किती महिन्याचं वासरू आहे?
आत्ता 12वा महिना लागलाय त्याला.
12 महिन्याचा. 12 महिने म्हणजे 12 महिन्याचं वासरू असून एवढं जबरदस्त फिटनेस आहे म्हणावं लागेल. कशा पद्धतीने त्याची काळजी कशी घेतली आहे लहानपणीपासून?
काळजी पूर्णपणे त्याला गाईचं सगळं संपूर्ण दूध पाजलंय आपण.
बर बर,
नंतर परत आपला हायो खाना घरचा असेल काय तो.
म्हणजे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही की बाबा आपल्याला गाईचं थोडं तरी दूध मिळालं पाहिजे.
हा, कोणता हा हा हा, नाही नाही, सगळं सगळं गायचं त्याला दूध पाणी.
सगळं एक प्रकारे ते म्हणतात ना, गाईचं संपूर्ण दूध दिल्यावर वासरांमध्ये काय फरक वाटतो? कारण बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
फरक वाटतो, फरक वाटतो म्हणजे वासरांची उंची, तब्येत, पूर्णपणे दूध मग त्याची जी क्षमता आहे ती तेवढं दूध त्यानं पिलंच पाहिजे स्वतःच्या आईचं.
बर. त्यामुळे ते एक प्रकारे पळण्याची टेक्निक पण जबरदस्त होते म्हणावं लागेल.
हा,
अजून काय दावणीला काय गाय पण दिसते एक मस्त म्हणे. गाई घरचीच आहे का कसे?
तिचंच वासरू आहे, तिचंच आहे. हा, तिचंच आहे.
तिचंच वासरू आहे. अरे वा. काय भवितव्य कसं पाहताय, कसं काय वासरूच?
आहे आता बघू शेवट नशिबावर, पण पळतोय चांगला.
हा, एकच आहे ना वासरू?
हा, एकच आहे, एकच आहे.
एकुलता एक म्हणतात ना घरात असतोय तसं एक प्रकारे त्याला पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलंय त्याला.
हा, सांभाळाय तर बघा की आज 12 महिन्याचा वासरू माझ्या खांद्याला लागतोय.
बरोबर. मित्रांनो, ह्यालाच म्हणतात प्रेम आणि नक्कीच सुंदर पण मैदान गाजवणार 100%.
100%. हा, बनवणार, 100% बनवणार.
हिंदकेसरी बनवायचंय बनवणार.
हो.
चालतंय बाय, धन्यवाद.